मित्रो नमस्कार. निसर्गदर्शन या उपक्रमांतर्गत निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज दररोज एक रोप लागवड चळवळीचा अखंड 1305वा दिवस असून आज या ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी आपण एक नवीन संकल्पना सुरुवात केलेली आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये, पूर्ण श्रावण महिन्यामध्ये दररोज एक बेलाचे रोप लागवड करून आपण श्रावण महिना साजरा करणार आहोत, रोप लागवडीचा सोहळाही साजरा करणार आहोत. आज आपल्या येथे ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी दोन चिमुकले या ठिकाणी आलेले असून यांच्या शुभ हस्ते रोप लागवड होऊन आपल्याला विद्यार्थ्यांच्या सुद्धा आणि पालकांना रोप लागवडीबद्दल वेगळी एक आस्था निर्माण करण्यासाठी आपण त्यांच्या मनामध्ये रोप लागवडीबद्दल एक बिंबवणार आहोत. आज दररोज एक रोप लागवड चळवळीतील अखंडपणे 1305वा दिवस आणि 1305व्या दिवशी आपल्या ह्या दररोज एक रोप लागवड चळवळीत एक बेलाचे रोप लागवड करण्यासाठी आपल्या येथे हरिद्वार येथील महाराज आदरणीय गिरी महाराज तसेच ज्ञानोबा महाराज अंतेश्वरकर हे आपल्या या ठिकाणी उपस्थित राहून आजच्या 1305व्या दिवशी त्यांच्या शुभ हस्ते सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण बेलाचे एक रोप लागवड करून आजचा वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करणार आहोत. निसर्ग सेवा गट पानभोसी यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर आज आपल्या येथे आदरणीय श्री दिगंबर रामेश्वर गिरी महाराज अंतेश्वरकर, निरंजनी आखाडा हरिद्वार, श्री दिगंबर रामेश्वर गिरी अंतेश्वर महाराज निरंजनी आखाडा हरिद्वार हे त्यांच्या शुभ हस्ते लागवड करत आहेत आणि त्यांच्यासोबत ज्ञानोबा बबनरावजी कराळे अंतेश्वरकर हे उपस्थित असून आज महाराजांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी एक बेलाचे रोप लागवड करतोय. अशा पावन श्रावणमासी हरिद्वार येथील महाराज येऊन त्यांच्या शुभ हस्ते एक बेलाची वृक्ष लागवड करत आहेत.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर
हर हर हर हर ओम नमः
महादेव, महादेव. पार्वती शिव हर हर हर
महादेव.
झाडे लावा, झाडे लावा. माझे गाव हरित गाव, माझे गाव, माझे गाव. झाडे लावा, झाडे लावा. धन्यवाद.